नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे नेते व भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांच्यावर लवकरच मोठी जबाबदारी येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकत्याच झालेल्या मुंबई भेटीदरम्यान याबाबत आश्वासन दिल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. गेल्या वीस वर्षांपासून प्रामाणिकपणे व निष्ठेने पक्षासाठी काम करणारे वेताळ यांनी कराड तालुक्यात भाजपा संघटनेचा पाया मजबूत केलाय. नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले आणि कराड उत्तरचे विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्या विजयात त्यांचा मोलाचा वाटा आहे. आगामी सातारा जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुका लक्षात घेता पक्षाने त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवण्याचे संकेत मिळत आहेत. कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय आणि नेत्यांमध्ये महत्त्वाचा दुवा म्हणून त्यांनी सातत्याने आपली भूमिका प्रभावीपणे बजावली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आश्वासनामुळे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यात समाधान आणि उत्सुकता पसरले. पक्षवाढीसाठी वेताळ यांचं योगदान लक्षात घेता त्यांना मिळणाऱ्या नवीन जबाबदारीची चर्चा सध्या जोरदार रंगले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.